मातोश्रीवर 31 जुलैला घडलेली भेट हे केवळ भावनिक क्षण नव्हता, तर आगामी राजकारणाच्या समीकरणाची पायाभरणी होती. याच पार्श्वभूमीवर दहीहंडी, गणेशोत्सवांसह अन्य सार्वजनिक सणांची रणनीती आता नव्याने आखली जात आहे. मागील काही काळापासून जे राजकारण पाहता कोणता नेता कोणासोबत असेल आणि कोणाचा तडका कोणासोबत बसणार अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आता येत्या काळात समोर येतील. याच बाबतीतल्या सध्या जुळत असलेल्या राजकीय समीकरणाबद्दल जाणून घेऊयात या रिपोर्टच्या माध्यमातून. नमस्कार, मी शुभदा आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. भाजप, एकनाथ शिंदेची शिवसेना, Congress, राष्ट्रवादी Congress या सर्व पक्षांना ही चिंता सतावत आहे. हे केवळ निवडणुकीचे वर्ष नसून यामुळे महाराष्ट्राला आता राजकीय भवितव्याला एक वेगळं वळण लागण्याची शक्यता आहे. ही निवडणूक केवळ महानगरपालिकेची निवडणूक नसून महाराष्ट्राच्या राजकीय भवितव्यासाठी निर्णायक ठरणार आहे. राज आणि उद्धव ठाकरे यांची एकत्र येण्याची शक्यता ही शिंदेच्या शिवसेनेला आणि भाजपच्या युतीला फडणवीस यांच्यासाठी मोठा धक्का ठरू शकतो, कारण भाजपचा कट्टर विरोधक असलेला मतदार वर्ग आता एकत्र येऊ पाहणारा ठाकरे बंधूंमध्ये एक मूलनिष्ठ पर्याय पाहू लागेल. हे वास्तव आहे की दोघांमधील संबंध सध्या भावनिकदृष्ट्या दृढ आहेत. बाळासाहेब ठाकरे यांचा वारसा आणि शिवसेनेचा इतिहास व मराठी अस्मिता या तिघांचा संयोग आहे. मात्र राजकारणात भावना ही राजनीतीची सुरुवात असते. राज ठाकरे यांनी हा भावनिक क्षण वापरून स्वतःचे राजकीय पटलावरील पुनरागमन जोरात घडवून आणले. उद्धव ठाकरे यांच्यासाठीही हा पर्याय Congress, राष्ट्रवादी यांच्या मर्यादेतून बाहेर पडण्याची एक मोठी संधी आहे. ठाकरे बंधूंची ही भेट एक केवळ सुरुवात आहे, मात्र एकत्र येण्याचे अनेक धोरणात्मक आणि भावनिक आणि असे सामाजिक फायदे आहेत. जर ही युती खरोखरच साकारली तर मराठी मतांची नवीन मांडणी होईल. मुंबई महानगरपालिकेतील राजकीय नकाशा बदलू शकतो आणि भाजप शिंदे युतीला जोरदार आव्हानही लागू शकतं. राजकारणात काहीही अंतिम नसतं, पण ही भेट केवळ मराठी अस्मिता पुन्हा एकत्र उभी राहण्याची अंतिम संधी असू शकते. महानगरपालिका निवडणूक जवळ येत असताना ठाकरे बंधूंची जवळीक शिंदे गटासाठी धोकादायक ठरू शकते. उद्धव ठाकरेंकडे शिवसैनिकांचे पाठबळ तर राज ठाकरेंकडे तरुण मराठी मतदार, हे सर्व एकत्रित येऊन मुंबईतील 40% मराठी मत एकजूट होऊ शकते. दादर, परळ, चेंबूर सारख्या भागांमध्ये याचा थेट परिणाम होण्याची शक्यता आहे. खरी शिवसेना नेमकी कोणती हा प्रश्न निवडणुकीत पुन्हा ऐरणीवर येईल. उद्धव ठाकरे व राज ठाकरे एकत्र आले तर त्यांचा बाळासाहेबांचा खरा वारसा आहोत अशा भावनिक लाटेला आता फायदा होण्याचा दिसून येत आहे. याउलट शिंदे गटाकडे तितकीच भावनिक आपुलकी किंवा पारंपरिक वजनही नाहीये. शिंदेची शिवसेना, भाजप, मनसे हे सर्व पक्ष हिंदुत्वावर दावा करत आहेत. मात्र राज ठाकरे हे आधीपासूनच आक्रमक हिंदुत्वाच्या भूमिकेत आहेत. आता उद्धव ठाकरे ही पुन्हा हिंदुत्वाच्या वाटेवर येत आहेत. त्यामुळे ठाकरे बंधू एकत्र आले तर हिंदुत्वाचे नवीन शक्तीकरण निर्माण होऊ शकेल. भाजप शिंदे युतीला यामुळे मोठा फटका बसू शकतो. महानगरपालिकेतील बरेचसे नगरसेवक सत्ता पाहून शिंदे गटात गेले.
पण ठाकरे बंधू एकत्र आले तर कार्यकर्त्यांना आता संभ्रम निर्माण होणार आहे. काही जण मूळ शिवसेनेकडे वळण्याची शक्यता नाकारता येणार नाही. त्यामुळे शिंदेची शिवसेना आता अडचणीत सापडू शकते. भाजप शिंदेच्या शिवसेना युतीमुळेच मागच्या वेळी मुंबईतील महानगरपालिकेवर दावा केला होता. पण ठाकरे बंधूंच्या युतीने भाजपचं गणित आता ढासळू शकतं. भाजपला मराठी बहुल वॉर्डात फटका बसू शकतो आणि त्यांच्या मराठी मताचा टक्काही आता कमी होऊ शकतो. आता या युतीनंतर ठाकरे ब्रँड तयार झाला तर त्यांचा जोरदार प्रचार होईल. मराठी अस्मिता, हिंदुत्व आणि गद्दारी या त्रिसूत्रीवर आता त्यांची लढाई होईल. समाज माध्यमांकडून गल्लोगल्लीत आता हा ब्रँड पोहोचवला जाईल आणि त्याचा फार मोठा भावनिक पाठिंबाही मिळू शकेल. ही फक्त मुंबई महानगरपालिकेपुरतीची निवडणूक नसून ठाकरे विरुद्ध गद्दार ही प्रतिमा 2029 पर्यंत मजबूत होऊ शकते. जयंत माईनकर यांनी सांगितले की ठाकरे बंधू एकत्र आल्यास हिंदूंना मोठा फटका बसू शकेल. हेमंत देसाईंच्या मते ही युती शिंदे गट आणि भाजपच्या अडचणीत टाकेल. म्हणजेच ठाकरे बंधूंची युती आता ही महाराष्ट्रात नवे राजकारणाचे समीकरण हे देऊ शकते. उद्धव ठाकरे यांच्याकडे बाळासाहेबांच्या पारंपरिक शिवसैनिकांची सहानुभूती आणि मतदारांचा विश्वास आहे. राज ठाकरेंचा प्रभाव मराठी युवकांमध्ये सांस्कृतिक राष्ट्रवाद आणि आक्रमक हिंदुत्वावर ठाम विश्वास असणाऱ्या मतदारांमध्ये आहे. हा संगम झाला तर मुंबईतील मराठी मते राज ठाकरेंच्या बाजूला खेचली जाण्याची शक्यता आहे. भाजप आणि शिंदे गट गेल्या निवडणुकीपासून हिंदुत्वाचा अजेंडा पेलला आहे. पण आधीपासूनच जर राज ठाकरे हे आक्रमक हिंदुत्वाचा चेहरा मानले जातात, दुसरीकडे उद्धव ठाकरे हळूहळू पुन्हा हिंदुत्वाकडे झुकताना दिसत आहेत. जर दोघांनी हिंदुत्वाच्या मुद्द्यावर एकत्र मोहीम केली तर भाजप शिंदे यांचा एकाधिकार संपेल. विशेषतः मुंबईतील मराठी बहुल भागात आता अत्यंत परिणामकारक हे ठरू शकतं. उद्धव राज युतींमुळे भाजपच्याही गणिताला तडा जाऊ शकतो. भाजपला मराठी बहुल प्रभागात जागा वाटप करताना अडचणी निर्माण होऊ शकतात. भाजपचा पारंपरिक हिंदी भाषिक मतदार आता ठाकरेंच्या भावनिक मोहिमेने प्रभावित होण्याची शक्यता आहे. राज ठाकरे थेट सध्या भावनिक आणि कौटुंबिक वाटले, आगामी काळ हा चांगलाच असे हे उद्धव ठाकरेंचे वक्तव्य सहजपणाने केलेले नक्कीच नसावे. ही भेट भावनेपलीकडची राजकीय नांदी ठरू शकते. जर युती झाली तर शिंदे गटाला धक्का बसेल आणि भाजपला नवी रणनीती आता आखावी लागेल. ही खरी एकजूट ठरेल की क्षणिक भावना यांचं उत्तर आता आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीत मिळेल. यातच दहीहंडी सण म्हणजे आता मिळालेली ही आयती संधी. मुंबईत दहीहंडीचा उत्सव म्हणजे उत्सव, परंपरा आणि थरारक स्पर्धांचा एक भव्य जल्लोष. मात्र यंदा आता या उत्सवात राजकीय शक्ती प्रदर्शन होत आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका आता जवळ येत असल्याने केवळ महानगरपालिकेची निवडणूक म्हणूनच नाही तर राजकीय पक्षांना आता स्वतःची शक्ती प्रदर्शन करायचे आहे. राजकीय हंड्या उभारण्याची स्पर्धा सुरू झाली आहे. मुंबईच्या चौका चौकात लाखोंच्या बक्षिसांची घोषणा करणारे फलक झळकू लागले आहेत. पारंपरिक वेशभूषा, ढोलताशांसोबत आता डीजे, बॉलिवूड कलाकारांचे आकर्षणही या थरारांच्या तयारीमुळे दहीहंडीचा उत्सव म्हणजेच एक भव्य राजकीय शो बनला आहे. बक्षिसांच्या मोठमोठ्या रकमा, भव्य फलक आणि कलावंतांची उपस्थिती, थरांचे थर, सराव शिबिरांच्या माध्यमातून राजकीय पक्ष मतपेटीवर डोळा ठेवून ढोल पेटत आहे.
उत्सव हा कोणताही असो, पण सध्या तो राजकीय रंगांनीच रंगलेला आहे हे नक्कीच. गोविंदांच्या थरा इतकीच निवडणुकींची तयारीची थरांवर थर रचले गेलेले आहेत. दहीहंडीचा जल्लोष जितका मोठा तितकीच राजकीय आकांक्षाही प्रबळ. या लाखोंच्या हंडांतून आता नेमका कोणता पक्ष हा मतदारांच्या मनाची हंडी जिंकतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच या जातीमय राजकारणाबद्दल आपले मत काय हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि बाकी राजकीय आखाड्यात आपली नजर ही कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा TyachKayMaharashtra.